अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस याआधी नवीन आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे उन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काही ऍडव्हाइजरी आहे लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संबंधी सगळी माहिती उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे काळजी आपण घेऊ आता लगेच पूर्णपणे घालून जाण्याची आवश्यकता नाही माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोल कल्पित माहिती सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे जास्तीत जास्त आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे